या जिहाद्यांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय,
या देशद्रोह्यांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
क्रूर शासक औरंगजेबाचं कौतुक करणाऱ्या आमदार अबू आझमी, फराह खान आणि सलमान खान यांच्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल करून पाकिस्तानात पाठवा अशा आशयाचं पोस्टर झळकावत धुळ्यामध्ये इंदिरा महिला मंडळाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. सध्या महाराष्ट्रात क्रूर शासक असलेल्या औरंगजेबाचं गुणगान गाणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढतीये. यामुळे महाराष्ट्रातलं वातावरण चांगलंच तापलं असून औरंगजेबाचं कौतुक करणाऱ्यांविरोधात राज्यभरात आंदोलनं केली जात आहेत. याच माध्यमातून धुळे येथील इंदिरा महिला मंडळाच्या वतीनं आमदार अबू आझमी, फराह खान, सलमान खान यांचं प्रतिकात्मक पोस्टर झळकावत आंदोलन करण्यात आलं.
आणि सर्व वलवाडी परिसरातील सर्व सन्माननीय नागरिक आज आपले पोलीस अधीक्षक साहेब यांना निवेदन देण्यास आलेलो आहे की क्रूर औरंग्याचं गुणगान करणाऱ्या समाजवादी पार्टीचा नीच मानसिकतेचा, जिहादी मानसिकतेचा अबू आझमी याच्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल तर व्हायलाच पाहिजे. आणि विश्वामध्ये सर्वात क्रूर ज्याची नोंद झालेली आहे असा औरंग्याचं गुणगान करणाऱ्यांना भारतामध्ये कोणत्याही पद्धतीचे स्थान द्यायला नाही पाहिजे. आदरणीय देशाचे लाडके मुख्यमंत्री साहेब यांनी त्याचं निलंबन केलेलं आहे. निलंबन तर ठीक आहे, पण यांचा आमदारकी पण रद्द व्हायला पाहिजे, त्यांच्या त्यांच्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. तसेच काही दिवसापूर्वी फराह खानने असं सांगितलं की जो पवित्र सण भारतीय संस्कृतीतला अब्जो वर्षापासून तो साजरा करण्यात येतो, तो सण त्यांनी सांगितलेला आहे की हा सण छपरी लोक साजरा करतात. या छपरी लो या छपरी बाईला आम्ही विचारू इच्छितो की आमच्या भारतात आमच्या महिलांचे उपयोग करून तुम्ही इतके नीच स्तराचे सिरियल तयार करतात, आमच्या भारतात आमच्या जीवावर पैसा कमवतात आणि आमच्याच देशाची विडंबना करत असाल तर एवढा पुरका असेल तर या सर्वांनी, आणि त्याच्यात सलमान खानचा बिग बॉसचा जो सलमान खान आहे त्याच्यावर आमचं असं म्हणणं आहे की या बिग बॉसचा जो सलमान खान आहे आमच्या भारतीय संस्कृतीला अपवित्र करण्याचं जो काम करत असतो त्या सलमान खानना आमचं सांगणं आहे की पहिले या बिग बॉस आतापर्यंत आम्ही म्हणजे सिरियसली घेत नव्हतो, आता त्याच्यात इतके गलिच्छ प्रकार चालू होतात की आया बहिणींना सेम बिस्तरवर जिहादी लोक जिहाद करण्याचा प्रश्न बिग बॉस मध्ये चाललेला आहे. आणि फक्त जिहाद न करता ते काय करतात, आपल्या आया बहिणींना तिथे बोलवतात आणि त्यांचे रूम पार्टनर जिहादी देतात. तर त्यांनी आता सलमान खानला विशेष आमचं असं म्हणणं आहे की तू त्या बिग बॉस एक नाही चार चालू कर, पूर्ण विश्वभर कर, पण त्या कार्यक्रमाची सुरुवात तिथे तुझ्या आईला आण, तुझ्या बहिणीला तिथे आण आणि आमचे हिंदू बांधव त्यांचे रूम पार्टनर कर, अशी आमची जाहीर माध्यमांच्या द्वारे त्याला मागणी आहे. आणि खरंच कुराणला ते मानत असतील, कुराणमध्ये ही शिकवण आहे का तुम्हाला की कुराणचं नाम घेऊन कुराणला अपवित्र करण्याचं काम ते करत असतात?
आमच्या गीतेमध्ये, आमच्या भगवद्गीतेमध्ये असं कुठेच लिहिलेलं नाही आहे. आमच्या प्रत्येक स्त्रीला, ती मुसलमान असो, हिंदी असो, इतर धर्मीय असो, आम्ही तिला माताच मानतो आणि आमचे हिंदू धर्मीय बांधव सदैव माता भगिनीचा सन्मानच करतात. पण या जिहाद्यांना आमचं म्हणणं आहे आणि देवेंद्रजींना, आदरणीय देशाचे लाडके मुख्यमंत्री साहेबांना आमचं म्हणणं आहे की या तिघांवर कठोर कारवाई व्हावी, तिघांवर देशद्रोहाचे गुन्हे दाखल व्हावे, तसेच यांना देश विकायला देण्यात यावा आणि यांना पाकिस्तानात तातडीने पाठवण्यासाठी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी व्हिसा तयार करून द्यावा. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय धुळे.
यावेळी प्रभा परदेशी, आशा पाटील, अमित बडगुजर, कुणाल तारगेर, बजरंग बर्वे, ज्ञानेश्वर देव, बॉबी पाटील, किशोर फुलपगारे, निरंजन पाटील, भूषण पाटील, ज्योती बोरसे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.